अनुकंपा तत्वाच्या असलेल्या निकषात बदल करू तर कर आपण कधी ती भरती करणार आपला हा जो दीडशे दिवसाचा कार्यक्रम आपण दिलेला आहे या दीडशे दिवसाच्या कार्यक्रमात एक प्रमुख मुद्दा आपण आहे अनुकंपाच्या नियुक्त्या आणि पोलिसांसहित सगळ्या विभागांना सांगितलेलं आहे की अनुकंपाची जी काही नियुक्ती आहे ही मिशन मोडवर द्यायची त्यामुळे सगळ्याच विभागांमध्ये आता हे काम आपण चालू करतो आपण सांगितलं तसं विभागाने काही अडचणी सांगितल्या होत्या त्या अडचणी दूर करून त्याची नियमावली आपण लगेच प्रसिद्ध करतोय आणि मोठ्या प्रमाणात म्हणजे आता याचा आढावा आम्ही घेत होतो त्यास लक्षात आलं की एक अनुकंपाची केस दोन हजार आठ पासनं प्रलंबित आहे आठ पासनं त्यांना म्हणजे एलिजिबल आहे पण दिलेलं नाही आपण त्यामुळे आता हे मिशन मोडवर घेण्याचा आपण निर्णय घेतलेला आहे तुम्हाला आता लक्षात येईलच पुढच्या काळामध्ये अनुकंपा भरती खूप मोठ्या प्रमाणात आपण करणार आहोत आणि आपण जे सांगितलं जिथे अंमलबजावणी होत नसेल तिथे निश्चित कारवाई केली जाईल आणि त्या होमगार्डच्या ब्रँचमध्ये आणि त्यांना ट्रेनिंग देऊन त्यांना मानधन वाढवून त्यांच्या रिझर्वेशन जे आहे पुन्हा पोलीस भरतीमधलं ते जरी वाढवलं तर बराचसा प्रश्न ताण कमी होईल आपण तो निर्णय घेतलेलाच आहे होमगार्ड पेक्षाही आपलं जे एक महामंडळ आहे की ज्याच्यामध्ये आपण काय करतो आपल्याकडे समजा दहा जागा आहेत तर दहा जागांवर दहा लोक घेतल्यानंतर त्याच्यापुढे अकरा बारा तेरा चौदा पंधरा जे असतात ते त्या महामंडळात जा जातात तर तिथे म्हणजे ते पोलिसांच्या सिलेक्शन म्हणूनच आलेले आहेत आणि मग ते आपण कुठे प्रायव्हेट सेक्युरिटीला याला त्याला असं आपण ते, ते देतो मागच्या काळामध्ये आपण हा निर्णयच घेतला की जसं आता मुंबई आहे मुंबईमध्ये जोपर्यंत भरती होत नाही तर ती गॅप भरून काढण्याकरता आपण कंत्राटी पद्धतीनं त्यांना अकरा महिन्याकरता त्या ठिकाणी घेतो आणि ही गॅप भरल्यानंतर त्यांना तिथे परत पाठवतो तर वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना अशा प्रकारे ते काम मिळतच असतं त्यामुळे ते, ते आपण ऑलरेडी घेतलेला निर्णय येतो